नमस्कार, भिवंडी वृत्तांमध्ये आपले हार्दिक स्वागत. आज बघूया भिवंडी वृत्तांनी टिपलेल्या आजूबाजूच्या परिसरातील काही क्षणचित्र.
भिवंडी तालुका कोपर ग्रामपंचायतीचे माजी सरपंच जगदीश पाटील, मयूर जगदीश पाटील, भाजपा युवा मोर्चा ठाणे उपाध्यक्ष व पाटील परिवाराच्या वतीने भिवंडी आमदार, ग्रामीणचे आमदार शांतारामजी मोरे व शिराळा विधानसभेचे आमदार श्री सत्यजितजी शिवाजीराव देशमुख यांचा जाहीर सत्कार समारंभ कोपर येथे आयोजित करण्यात आला होता. या प्रसंगी उपस्थित मान्यवर जगदीशजी पाटील कार्यक्रमाचे अध्यक्ष, जिल्हा अध्यक्ष शिवसेना देवानंदजी थळे, पंडितजी पाटील, साधना घरत आणि गावातील व पंचक्रोशीतील देशमुख साहेबांचे प्रेमी ज्येष्ठ श्रेष्ठ नागरिक, महिला, पुरुष, युवक वर्ग, भाजपाचे पदाधिकारी, कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. दोन्ही आमदारांचा जगदीश पाटील व इतर मान्यवरांच्या हस्ते भव्य सत्कार करण्यात आला. मान्यवरांनी आपले मनोगत व्यक्त केले.
बाहेर बघ, बाहेर बघ, बाहेर बघ.
कोण कोण? मात्रे दोघांनाही विनंती करण्यात येते की आपण व्यासपीठावर येऊन मतदारसंघ यांचं आगमन या ठिकाणी होत आहे. व्यासपीठावर गणपतीच्या मूर्तीचं पूजन करून घ्यायचं आहे. नारपोली पोलीस स्टेशन यांना विनंती आहे का आहे. मी जगदीश पाटील साहेब यांना विनंती करतोय. API Narpoli Jagdish Patil मित्र परिवाराने हा सत्कार सोहळा आयोजित केलेला आहे. त्यांचं कारण असं सांगतोय, 2024च्या विधानसभेमध्ये त्यांना घवघवीत यश मिळालं, सीट राखीव निघाली, हॅट्रिक पूर्ण केली असं वाटलं होतं. आमची अपेक्षा अशी होती का या ठिकाणी तुमचा मंत्री म्हणून आम्हाला जाहीर सत्कार एक अतिशय प्रेमळ मध्ये पोचला पाहिजे असं का मोदी साहेब यांच्या अशी पत्रकारिता आपल्या.
त्याचप्रमाणे जे सन्माननीय सदस्य, पास्ट प्रेसिडेंट आणि सध्याचे असिस्टंट गव्हर्नर माननीय श्री जगदीश म्हात्रे या कार्यक्रमाला उपस्थित आहेत, त्यांचाही पुष्पगुच्छ देऊन सन्मान करावा अशी मी चेतन पटेल यांना विनंती करतोय. जगदीश म्हात्रे या पुढे.
छत्रपती संभाजी महाराजांचं जे बलिदान आहे त्या बलिदानांची आठवण होण्यासाठी, त्या बलिदानातून आपल्या प्रत्येकाच्या रोमारोमामध्ये, नसानसामध्ये, धमन्यांमध्ये हे जे शौर्य आहे, शौर्य संचारावं यासाठी एक आपल्याला स्मारक उभा करायचा आहे. आणि ते स्मारक उभा करायचा संकल्प आपण सगळी मंडळी विधायक जे आहोत, विधिमंडळामधले आपण सगळी सहकारी जे आहोत, शेवटी विधिमंडळामध्ये आपण आमदार म्हणून गेल्यानंतर तुम्ही ह्या भिवंडीचे आमदार राहत नाही, तुमच्याकडे पण शिराळ्याची जबाबदारी आहे आणि माझ्याकडे पण भिवंडीची काही जबाबदारी तुम्ही द्या. आपण मिळून या दोन्ही भागाचा विकास अशा पद्धतीनं करू की निश्चितपणे इथली लोक आपल्याला म्हणतील की बाबा ठेवलेला आहे. असताना सांगत होते, कशेली असेल, तुमचं कोपर असेल किंवा या परिसरातली सगळी गावं असतील, छोटी छोटी गावं होती. 10-15 वर्षापूर्वी जिथं शेती होती तिथं आता मोठमोठ्या इमारती व्हायला लागलेल्या आहेत. भारत बदलायला लागलेला आहे आणि नरेंद्र मोदी साहेबांच्या नेतृत्वाखाली तर पंडितांना आपल्याला मान्य करायला पाहिजे की खूप मोठ्या पद्धतीनं पायाभूत सुविधा ज्या आहेत त्या पायाभूत सुविधांचा सगळ्याच्या माध्यमातून जगदीश पाटील साहेब आपण म्हणतो हे एअरपोर्ट इथं का केलं, हा एअरपोर्ट इथं का केला, तो घोस्ट एअरपोर्ट आहे. पण आज तुम्हाला जो एअरपोर्ट आता Kolhapur where road should be constructed and that is why America is great. त्या मैत्रिणींच्या बरोबर पैसे हे तुमच्या UPIच्या माध्यमातून तुम्ही देऊ शकता. ही क्रांती आता जगानं ओळखलेली आहे. मोरे साहेब तुम्ही असेल मी असेल, मला तर फार लेट संधी मिळाली. मी 3 वेळा उभारलेलो होतो, 3 वेळा मी प्रयत्न केले पण 3 वेळा माझे प्रयत्न जमले नाही. मी नंतर परत मग आमच्या जगदीश पाटील साहेबांचं ऐकलं, मगाशी आमचे ही एवढी मोठी आहे की लोकसभेच्या निवडणुकीच्या निकालानंतर आमच्या विरोधकांचं म्हणजे आकाशात ठेंगणं वाटायला लागलं होतं त्यांना. 4 बोटं फक्त टेकायची राहिली होती, एवढी मोठी चर्चा चालली होती की असं होणार तसं होणार, आम्ही अशा पद्धतीनं दिल्लीकडे कूच करू, इकडं असं होईल. काय झालं, असा भ्रमाचा भोपळा फुटतो का नाही तशा पद्धतीचा भ्रमाचा भोपळा हा फुटला. त्याचं कारण काय? त्याचं कारण आहे आपल्यामध्ये नियोजनबद्धता होती, आपल्यामध्ये एक वाक्यता होती, आपल्यामध्ये आपण भावाप्रमाणे लढलो, आपण वेगवेगळ्या ठिकाणी आपले जे उमेदवार असतील त्या उमेदवारांच्यासाठी आपण लढलो. आपण म्हणलो नाही की हे शिंदे साहेबांचे उमेदवार आहेत किंवा हे भाजपचे उमेदवार आहेत किंवा पवार साहेबांचे उमेदवार आहेत. आपण एवढंच म्हणलो, हा भगवा ध्वज जर कोणत्याही परिस्थितीत उद्याच्या काळामध्ये लाल किल्ल्यावरती आणि जर महाराष्ट्रावरती जर फडकला नाही तर आपल्या असणाऱ्या अस्मितेचा प्रश्न निर्माण होऊ शकतो.
आणि हा अस्मितेचा प्रश्न ज्यावेळेस निर्माण होण्याची शक्यता निर्माण झाली, तसं काहूर निर्माण झालं, त्यावेळेस सगळा आपला असणारा जो बहुजन समाज आहे, हिंदू समाज आहे, तो समन्वयाने एकत्रित आला आणि एकत्र कायम हृदयाच्या आमच्या असणाऱ्या कप्प्यामध्ये कोरला जाईल. आणि ह्या पुढच्या काळामध्ये या परिसरामध्ये आम्ही सातत्याने येऊ. मग आमच्या कष्टकरी महिलेचा असेल, अगदी अर्धवेळ स्त्री परिचारिकेपासून ते आशाताई कर्मचाऱ्यांच्या पर्यंतचा कुठलाही प्रश्न असेल, हा महाराष्ट्र म्हणून आपण ह्या पुढच्या काळामध्ये एकत्रित येऊन या असणाऱ्या सर्व असंघटित आमच्या महिला माता भगिनींना, आमच्या लाडक्या बहिणींपासून ते झाला 4:30-5 वाजल्यापासून आपण सगळी मंडळी इथं आवर्जून उपस्थित आहात. आपलं सुद्धा सगळ्यांचं परत एकदा आभार मानतो. आणि ह्या पुढच्या काळामध्ये तुम्ही जे आमच्यावरती दायित्व सोडलेलं आहे, विश्वास टाकलेला आहे, त्या विश्वासाचा आम्ही पात्र ठरू आणि विधिमंडळामध्ये आणि विधिमंडळाच्या बाहेर ज्या ज्या ठिकाणी ज्या ज्या पद्धतीनं सर्वसामान्य माणसांच्या हिताच्या अनुषंगानं जे जे काही निर्णय घ्यायचे आहेत ते घेण्याच्या संदर्भातली कटिबद्धता आम्हा सर्व मंडळींची असेल, अशा पद्धतीची इथं जाहीर ग्वाही देतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
शांताराम मोरे साहेब, बरीच लोक सांगत होते की शांताराम मोरे साहेबांनाही सांगत होते की आणि दादा असे कार्यक्रम फार कमी होतात. आता तुम्ही या प्रवाहामध्ये एवढे उतरले, एवढे लोकमत तुमच्या मागे लोक आहेत, कार्यक्रम आम्हाला बघायला वाटतील अशा प्रकारची मी इच्छा व्यक्त करतो. आणि आजच्या दिवशी वेळ खूप झालाय, सगळ्यांना कार्यक्रम आहेत आणि बसलेले लोकही खूप मनापासून शांत ऐकतात. सत्यजित देशमुख साहेबांचं वक्तृत्व खरोखर ऐकण्यायोग्य आहे आणि ते कोणी कंटाळू शकत नाही. त्यांनी सांगितलेली संभाजी राजांबद्दल मी अभिनंदन करतो आणि माझ्या इथे जमलेल्या सर्व बंधू भगिनींना विनम्र अभिवादन करून मी माझे दोन शब्द संपवितो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
थोडं मागे.
इथे
सन्मानित केलेला आहे. खूप दिवसापासून ठरलं होतं की आम्ही कोपरगावला पुन्हा एकदा भेट द्यावी, पण मध्ये आणि खूप चांगला लीड मला या कोपरगावाने दिलं. कोपर, खेवणी, काल्हेर, कशेळी या सर्व गावांमिळून मला या ठिकाणी चांगल्यापैकी मतदान केलं आणि मला तिसऱ्यांदा या मतदारसंघाचे काम करण्यासाठी पुन्हा एकदा संधी दिली. सन्माननीय मुख्यमंत्री एकनाथजी शिंदेसाहेब यांच्या मार्गदर्शनाखाली मागील 2.5 वर्षामध्ये जेव्हा सरकार आपलं विभक्त झालं, 2.5 वर्षामध्ये मला या मतदारसंघामध्ये मला काम करण्यासाठी दिलं. त्याच्यामध्ये माझे मेन म्हणजे नेहमी त्या रस्त्यावर आंदोलन करण्याचे हे दोन रस्ते म्हणजे चिंचोटी कामन आणि भिवंडी वाटा या
अर्थानं हा सन्मान.
तशी माझी ओळख 2004 पासून देशमुख साहेबांपासून होती आणि माझं सतत येणं जाणं होतं.
मला थोडंसं सांगणं असं वाटतंय का जेव्हा देशमुख साहेबांची माझी ओळख झाली ती माननीय गुरुनाथ टावरे साहेब यांच्या माध्यमातून झाली आणि नंतर त्या ओळखीचं रूपांतर असं झालं की मी सतत त्यांच्या संपर्कात राहिलो आणि मी जेव्हा सरपंच असताना त्यांनी देशमुख साहेबांनी कोपरगावाला मी जे ग्रामपंचायत कार्यालय बांधलं त्याच्या खाली जी व्यायामशाळा बांधलेली होती ते व्यायामशाळेला संपूर्ण साहित्य ते देशमुख साहेबांच्या फंडातनं आपल्याला मिळालं. दुसरा एक भाग असा तुम्हाला सांगण्याचं तात्पर्य असं आहे का परशुराम टावरे आमदार स्वर्गवासी यांची जी संस्था आहे त्या संस्थेमध्ये मी संचालक आणि उपाध्यक्ष काम करतो आणि 2007 त्या कारकिर्दीमध्ये जेव्हा आमच्या शाळेचं म्हणजे आपल्या शाळेचं आपल्या भागातल्या कॉलेजचं 11वी 12वीची मान्यता होती. आज आपल्याला माहीत आहे त्या कॉलेजची मान्यता किंवा शाळेची मान्यता मिळणं फार अवघड आहे, पण ह्या कॉलेजसाठी देशमुख साहेबांनी आपल्याला म्हणजे मला कोणालाही पैसे द्यायला नाही लागले, विनामूल्य आपल्याला ती मान्यता देशमुख साहेबांच्या माध्यमातून आपल्याला मिळाली. त्यांचे शत्रूच नाही कोणी, सर्व पक्षीय त्यांचे मित्र आहेत. आणि असं आहे का आज ते तिसऱ्यांदा आमदार झाले, त्यांना आमदार बनवण्यासाठी माननीय प्रकाश पाटील साहेब, पंडित साहेब, देवानंद साले यांनी कृष्णाची भूमिका बनवून ती लढाई जिंकून शांताराम मोरे साहेब यांना तिसऱ्यांदा आमदार बनवलं. जेव्हा मी पंडित पाटील यांच्याशी संपर्क केला शांताराम मोरे साहेब निवडून आल्याबरोबर, त्या साहेब आम्हाला शांताराम मोरे साहेबांची आपल्याला भेट घ्यायची आहे, तेव्हा पंडित पाटीलनी स्वतः सांगितलं की मी कोपरमध्ये त्यांना आणतो आणि आपण कार्यक्रम घेऊ. त्याच्या जी तारीख तुम्ही ठरवसाल ती तारखेच्या माध्यमातून आम्ही येऊ. आणि दुर्ग शर्कराचा योग आला आणि दोन्ही आमदार आज 5 तारखेला आपल्या ह्या कार्यक्रमाला उपस्थित राहून आपल्या ह्या कार्यक्रमाची शोभा वाढवली. आपला सर्वांचा मान सन्मान आमच्या माध्यमातून झाला, आमच्या कार्यक्रमाला शोभा वाढवली. असंच आपल्या दोन्ही आमदारांचा लक्ष आमच्या कोपर गावामध्ये राहो. आणि आमच्या कोपरगावाचा एक जिव्हाळ्याचा प्रश्न आहे का मला वाटतं 50 वर्षापासून आमच्याकडे एक खाजन जमीन आहे आणि वडिलोपार्जित ती जमीन आहे आणि आमचे गावकरी एकदम गरीब सगळे शेतकरी आहेत आणि ती जमीन ती कसतात आणि आज पण त्यांच्या ताब्यामध्ये आहे. ती जमीन आमच्या शेतकऱ्यांना कशी मिळेल, त्यांचे कसे नावावर होईल, याच्यासाठी तुम्ही आम्हाला मदत करावी, मी एवढी आपल्याला विनंती करतो.